नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्यामुळे आज मला udyapan करायचं आहे. आणि आज मला देवीची अशी छान अशी प्रचिती आली. मागच्या वर्षी पण सेम प्रचिती आली होती, त्यामुळे ती तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतेच की कसं काय झालं. तर सकाळ सकाळ पहिल्यांदा इथे ना स्वयंपाक वगैरे सगळं बनवून झालं होतं. मग नंतर आंघोळ केली, छान असं हेअर वॉश केला आणि नंतर मग उंबरठ्याला लेपन लावलं. छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि उंबरठ्याला लेपन म्हणजे उंबऱ्यापासूनच आपली लक्ष्मी माता वगैरे आतमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे आपला उंबरा हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे उंबरा छान ठेवत जा. बघा आता इथे माझं उंबऱ्याला लेपन वगैरे लावून झालं आहे आणि समोर तुम्ही पाहिलं थोडंसं डेकोरेशन केलं आहे. तिथे मला लक्ष्मीची पूजा मांडायची आहे, ती आता मी थोड्या वेळाने मांडणार, कारण आता पालवी वगैरे फ्रूट्स वगैरे बाहेरून आणायचे आहेत. मग ते आणलं की लगेचच मी मांडणार आहे. साडे अकरा वाजता मांडेल, म्हणजे बारापर्यंत सगळं होऊन जाईल. बाराच्या आतमध्ये मांडाय म्हणजे बाराच्या आतमध्ये मांडावं असं म्हणतात, साडे अकराच्या पुढे मांडायची. तर इथे अनु बोलत होती, आपण म्हणजे माझ्या आजोबांचा फोन आला होता, मग तर त्यांच्यासोबत बोलत होती अनु. तर म्हणलं चला इथे देवांना अभिषेक घालून घेते आणि म्हणजे देवपूजा आपली झाली ना म्हणजे मग देवीची पूजा मांडायला मोकळं. त्यामुळे मग इथे ना आता मी सगळ्या देवांना अभिषेक घालून घेतल्यानंतर छान असं त्यांना पुसून घेते आणि मग त्यांचं जी जागा आहे वरती माझं देवघर आहे तर तिथे विराजमान करते. आणि हो, होम टूरसाठी खूप रिक्वेस्ट आहेत, तर लवकरच मी होम टूर घेऊन येईल. पुढच्या आठवड्यातच होम टूर घेऊन येणार आहे, त्यासाठी स्टेट येऊन. तर ती तिकडे पलीकडे बघताय तो हॉल आहे, इथे किचनमधून मी शूट करत आहे आणि पलीकडे इकड साईडला माझ्या पलीकडे बेडरूम आहे ना. ह्या दोन गॅलरी आहेत, ही एक आणि अजून एक. तर इथे ना देवांना सगळे अभिषेक वगैरे घातला आणि नंतर बाहेर आले, मग तुळशीला पाणी वगैरे घातलं. तर पलीकडचे वॉल आहे ना ती मी डेकोरेट केली आहे, त्याचा एक स्पेशल व्लॉग येईन. तर आपले ना पुढे मागे पुढे मागे ब्लॉग होत आहेत, पण आता थोडे दिवस फक्त, कारण मागचे पेंडिंगचे ब्लॉग भरपूर होते, मग ते पहिले मला पोस्ट करावं लागत आहे. यूट्यूबच्या रिलेटेडचा ब्लॉग पण उद्या येईल आणि पुढच्या आठवड्यापासून लॉंग व्हिडिओ हे एक दोन दिवसातून एक येतील आणि शॉर्ट तर काय आपले रोज येतीलच.
चालेल स्कूलला.
माझी बॉटल बॅग मा
वॉटर बॅग तो तिथे तो पूजा करायची. इथलची तर झाली आहे, फक्त आता इथे करायची. आल्याच्या नंतर करते. हे डुगून काय मांडले खेळणी. थांब थांब, अनुला स्कूलला सोडून येते, मग पूजा करूया आपण.
तर अनुला स्कूलला सोडून आले, आल्याच्या नंतर पाहते तर काही बघा इतकी छान अशी फुलं आली होती. माझ्या एकाच झाडाला इतकी छान फुलं आली, खूप छान वाटत होतं, एकदम मन प्रसन्न झालं. मग काय गोकर्णीचे फुलं तोडल्याच्या नंतर मला आठवली यार, म्हणजे एकाच झाडाला इतकी फुलं आलेत. मग गोकर्णीची फुलं पण तोडली राहिलेली आणि झेंडूला तर बघू शकता तुम्ही किती फुलं आलेत. मग झेंडूची फुलं पण तोडली आणि मग आता पूजा मांडायला मी इथे बसली आहे. तर पहिल्यांदाच मी थोडंफार केलं होतं, पाणी वगैरे फ्रुट्स वगैरे आणलं होतं बाहेरून, मग आता देवीचा मुखवटा ह्या मागच्या गुरुवारी मी घेतला होता, मग तो आता इथे छान असा मी लावून घेत आहे नारळाला. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण जो कलश स्थापन करतो तो एक देवीचं स्वरूप असतं, त्यामुळे मग आता इथे ना ॲक्च्युली ना मी दुसरी ओ मी मला साडी घालायची होती. साडी म्हणजे मी आता साडी संध्याकाळी घालणार आहे, पण देवीला मला दुसरी साडी घालायची होती, पण ती भेटलीच नाही. मी ड्रेसची कापून वगैरे सगळं धुवून वगैरे सगळं ठेवलं होतं, पण ती मला भेटलीच नाही. मग काय अनुची एक नवी ओढणी होती, मग त्याचीच मी असे छान अशी सुंदर अशी साडी बनवली आहे. कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा, मला तर खूप जास्त आवडली. बघा ना किती सुंदर दिसते. वरून पदर वगैरे दिल्याच्या नंतर ना मी तर ना अक्षरशः काल देवीला पाहत होते, म्हणजे इतका देखावा, म्हणजे इतका सुंदर असं रूप दिसत होतं ना, म्हणजे सांगायलाच बात नाही, इतकं सुंदर दिसत होतं. कालचा दिवस इतका सुंदर गेला माझा, खूप म्हणजे आयुष्यामध्ये असा दिवस नाही गेला, इतका भारी गेला कालचा दिवस माझ्यासाठी. बघा ना असाच तो मुखवटा किती सुंदर दिसतोय. ॲक्च्युली दोन तीन मुखवटे त्यांनी दाखवले होते, दुसराच त्यांनी काढला होता, पण मला काय माहिती याच्यामध्येच माझा जीव म्हणजे गुंतला होता. मग त्यांना ते म्हणले की याला थोडंसं डॅमेज झालं, पण नाही, मला मला हाच मुखवटा पाहिजे, हाच इतका सुंदर आहे. थोडं काही डॅमेज वगैरे झालं नव्हतं, एकदम सुंदर असा मुखवटा आहे. तर इथे ना ही वन ग्रॅमची ज्वेलरी आहे माझी, कोणाला पाहिजे असेल माझ्याकडे, मी एक रिसेलर आहे, तर नक्की सांगा, कमेंट करा की वन ग्रॅमची ज्वेलरी पाहिजे. तर एकदम प्युअर म्हणजे जसं सोनं असतं ना सेम तसंच असते, काहीही फरक नाही. तर मी आता हे घालत होते देवीला, पण बसतच न म्हणजे जास्त मोठं होत होतं ते, त्यामुळे मग ते काढलं, म्हणलं चला संध्याकाळी मी घालेल म्हणून मी ते तसंच ठेवलं. मग त्याचे इयरिंग्स वगैरे कानातले वगैरे असे येतात त्याच्यासोबत, मग राणी हार आहे ॲक्च्युली तो, तर मग ते तिथे लावत होते. मग काय मला ना कॅमेरा चालू असला की इतकं म्हणजे दडपण आल्यासारखं होतं, बाबा पटापट आवरा, परत स्टोरेज फुल होईल वगैरे वगैरे. तर मग छोटे मोठे ना एक दोन घातले मंगळसूत्र वगैरे.
मग
नंतर माझी फ्रेंड आली होती, ती पुरणपोळी स्वयंपाक करणार होती, त्यामुळे कढीपत्ता माझ्याकडे आहेच होती, घ्यायला आली होती. मग काय आम्ही थोडंसं मग गप्पा मारत होतो, तर चला म्हणलं तुला पण घेते मी व्हिडिओमध्ये, आणि थोडेसे फोटोज वगैरे काढले आम्ही. तिच्या घरी पण संध्याकाळी हळदी कुंकू आहे, तर सर ते सगळे बायांना बोलवलं आहे. आणि मी मुलींना म्हणजे आमच्या इकडे कसं मुली कुमारी मुली जेवू घालतात, तर मी मुलीला संध्याकाळी बोलवलं आहे. आणि असं सुंदर अशी देवीची स्थापना झाली आहे, कशी वाटते ना कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ
खूप सुंदर आहे, मला तर खूप जास्त आवडली आजची. आणि तिकडं मी पलीकडं मांडत होते आत्तापर्यंत किचनमध्ये, पण तिची जागा जास्त नाही आहे, मग म्हणलं आज हॉलमध्ये मांडूया.
किचन
आणि हॉलमध्ये पूर्ण म्हणजे मला स्पेसियस अशी जास्त जागा भेटली, त्यामुळे मी छान अशी मांडली. आणि नंतर पुस्तक वाचून घेतलं इथे आता मग देवीचं पुस्तक, कारण संध्याकाळी परत टाईम नाही भेटत स्वयंपाक वगैरे करायचा, त्यामुळे मग पुस्तक वगैरे वाचन करून घेतलं.
ल
आणि मग नमस्कार वगैरे केला, थोडेसे फोटोज काढले. आणि मग अनुला स्कूलला घ्यायला जायचं होतं, मग काय थोडंसं आवरलं वगैरे. आणि भैयाला हे सर्टिफिकेट भेटलं होतं, कारण त्याचा नंबर आलाय विज्ञान प्रदर्शनमध्ये, मग तोच दाखवत होता, मग तेच पाहिलं. अनुला स्कूलवरून आणलं आणि आल्याच्या नंतर ना पटकन खिचडी केली आणि मग खिचडी खाऊन घेतली. ॲक्च्युली चाव चौथा गुरुवारी पण मी खिचडी कधीच नाही केली, कारण मला नाही आवडत जास्त खिचडी. तर मग ह्या गुरुवारी म्हणलं चला करूया आपण खिचडी, मग अनु वगैरे पण खाईल. मग काय सगळ्यांसाठी पण इथे खिचडी केली होती, मग छान अशी खाऊन घेतली. मला स्वयंपाकाला लवकरच लागायचं होतं, पहिल्यांदा मी देवीला नैवेद्य दाखवलं बरं का, त्यानंतर मग खिचडी खायला लागली आहे.
मी
खिचडीसोबत मला दही, ताक काही असेल तर चालतं किंवा दूध असेल ना तरी पण चालते, पण मला दही खूप जास्त आवडतं. दही आणि साखर त्यामध्ये मी नेहमी ठेवते. माझ्याकडनं खूप जास्त दहीचा स्टॉक असतो. मी संपला की त्यामध्ये दूध टाकते, संपला की टाकते येतो आणि खूप घट्ट असं दही, कारण इकडचं दूध पण चांगलं आहे, प्युअर आहे, गावाकडून येतं ना म्हणून. तर छान असं आम्ही मी आता दही, साखर आणि खिचडी एन्जॉय करते. पहिल्यांदा मी देवीला नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर एन्जॉय करते. लवकर स्वयंपाकाला लागायचं होतं कारण मुलींना जेवण घालायचं होतं. लांबून असे काहीसं स्थापना दिसत आहे, जवळून पण मी व्हिडिओ काढू शकत होते, पण म्हणलं चला इथून आहे ना वरून माझं छोटंसं स्टँड आहे, ट्रायपॉड माझ्याकडे मोठं नाही आहे, छोटंच आहे, तर त्यामुळे ते कशावर तरी ठेवून मग असं मला शूट करावं लागतं.
तर बघा अनु आत्ताच आली, तिच्या पप्पांनी तिला सकाळी कॉईन दिलता तो आणि तिचं खोटी नोट तिने ठेवली बाप्पाला ना, बाप्पाला ठेवली. <laughs> आज खाऊ पण नाही घेतलं त्याचं, म्हणले मला बाप्पाला ठेवायचंय.
अशी अनुची करामत असते दिवसभर. नंतर काय आज एवढी थंडी लागते तरी पण तिच्या पप्पांनी तिला आईस्क्रीम आणली. म्हण तिचे पप्पा म्हणतात की तिला खाऊ दे गं, आत्ता तर खाते, मोठं झाल्यावर काय नाही खात. आणि तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो मला पाहायला खूप जास्त आवडतो. मग काय तिला किंदोजाय वगैरे रोजचं आहे काही ना काही. मी म्हणते तिला नका देऊ नका देऊ, तरी पण देतातच. आता काय शेवटी पप्पाचं लाड. तर इथे एक पार्सल मला प्रमोशनचं आलं होतं, मग तेच ओपन करत होते. अनुला ओपन करायला खूप जास्त आवडतं. तर हे बॉडी लोशन आहे, तर त्याचा व्हिडिओ तर तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला मिळेल. तर इथे छान असे तयार झाले. नंतर सगळ्या मुली आल्या आहेत. तर जेवण त्यांना मी पहिल्यांदा बोलवायला गेले तर त्या म्हणल्या जेवायला काही करू नका, कारण मागच्या वर्षी पण मी जेवण केलं होतं पूर्ण पाच पंचपक्वान, पण कोणत्याच मुलींनी खाल्लं नाही, कारण त्यांना भरपूर ठिकाणी पण जायचं असतं ना. तर त्यामुळे म्हणलं यावेळेस आहे ना फक्त शेवयाची खीर बनवूया. मग काय सगळ्यांसाठी शेवयाची खीर बनवली आणि सगळ्यांनी छान अशी शेवयाची खीर खाल्ली. नंतर सगळ्यांचे पाय पूजत आहे आता मी इथे, कारण लक्ष्मी असतात त्या आपल्या घरी, त्यामुळे सगळ्यांची इथे पाय पुजून घेतले आणि सगळ्यांसाठी एक नोटबुक घेतली होती. तर मग नोटबुक आणि एक फ्रूट दिलं. आता लक्ष्मीची पुस्तक पण देणार होते मी, पण म्हणलं लक्ष्मीची पुस्तक प्रत्येकजण देणार आणि ते त्याचं काय करतच नाही आणि खूप सारे साठून राहतात. त्यामुळे म्हणलं की त्यांना उपयोगी पडेल अशी नोटबुक दिली. मोठे मोठे नोटबुक आणल्या होत्या, खूप साऱ्या आणल्या होत्या, कारण मी मोजून अजिबात सांगितले नाही मुली की बाबा हा एवढ्या तेवढ्या, मी जितक्या होते ना तितक्यांना सांगितलं होतं. तर अनु इथे छान सगळ्यांचा नमस्कार करत आहे. तर सगळ्यांना इथे नोटबुक आणि फ्रुट्स वगैरे दिलं. तर अनुचं ही मज्जा बघूनच घ्या. तर आज मला प्रचिती काय आली, तर मला ना म्हणजे मी फक्त पाचच मुली घालणार होते पहिल्यांदा, पण ते योगायोगाने नऊ मुली झाल्या. आणि मागच्या वर्षी पण सेम असंच झालं होतं, मला पाच मुली पण भेटत नव्हत्या, कारण इथं मी नवीन होते आणि पाच मुली पण माझ्यासाठी म्हणजे खूप अवघड होतं म्हणजे घे घेणं. मी दोन तीन मुलींना बोलवलं फक्त, तर आहे ना योगायोगाने इथे मला मागच्या वर्षी सात मुली झाल्या, म्हणजे परफेक्ट असा आकडा जे देवीचा आपल्याला लागतो ना त्या मुलींचा, तर परफेक्ट असा आकडा झाला होता. सात मुली बरोबर माझ्या घरी आल्या. आणि ह्यावेळेस पण
बरोबर म्हणजे मी मोजल्याच नाही की किती मुली काय सगळे आले. त्यांच्या फ्रेंडला त्यांनी पर बोलून आणलं आणि बरोबर नऊ मुली झालं. किती सुंदर ना. तर माझ्या फ्रेंडच्या घरी नंतर आले मी, हळदी कुंकू वगैरे झालं ना. हे सगळं आहे ना आमच्या इथे कोकणामध्ये कसं आहे ना, आता जे संक्रांतीचे वाण असतं ना, जे संक्रांतीला हळदी कुंकू करतो ते आत्ताच करतात, त्यामुळे एवढं सगळं त्यामध्ये भेटलं आहे, कारण खूप जणांनी बोलवलं होतं मला. चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर प्लीज एक लाईक करा यार, लाईक करत नाही तुम्ही, प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या, बाय.